Sardar Vallabhbhai Patel, Iron Man of India, लोहपुरुष म्हणून ज्यांनी आपली एक ओळख निर्माण केली होती, असे सरदार वल्लभभाई पटेल. भारताला स्वातंत्र्य मिळालं, त्यानंतर मग ज्या ज्या लोकांनी योगदान दिलं हे स्वातंत्र्य भारताला प्राप्त व्हावं म्हणून, त्यापैकी किती लोकांना चांगली संधी मिळाली, किती लोक पडद्याच्या मागं राहिले, तो इतिहास झाला न विसरता येण्याजोगा. आयर्न मॅन म्हणून प्रसिद्ध पावलेले सरदार वल्लभभाई पटेल. पण स्वातंत्र्यानंतर दोन हजार सहा साली यू पी एस सी या परीक्षेमध्ये आसामसारख्या मागासलेल्या भागातून, आसाम मेघालया केडर ज्याला म्हणलं जातं, एक मुलगी U P S C pass झाली आणि All India rank was at number eighty five. Sanjukta Parashar. आसाममध्ये शिक्षण आणि त्यानंतर जे एन यू दिल्लीमधून डिग्री, पोस्ट ग्रॅज्युएशन, त्यानंतर एका विषयामध्ये पी एच डी आणि मग डॉक्टरेट मिळाली. आणि संजुक्ता पराशर, तिच्या नेमप्लेटवर डॉक्टर संजुक्ता पराशर असं अभिमानास्पद डॉक्टर लागलं. डॉक्टर संजुक्ता पराशर यांना करोडो नमन करण्यासाठी आज मी हा व्हिडिओ देतोय. माहिती असेल, खूप लोकांना माहिती आहे, U P S C pass झाल्यानंतर तुम्हाला I P S केडरमध्ये जिथे पोस्टिंग मिळेल तिथे जावं लागतं. आणि डॉक्टर संजुक्ता या दोन हजार सहा साली I P S म्हणून सिलेक्ट झाल्या आणि मग पोलीस ऑफिसर म्हणून आसाममधल्या एका जिल्ह्यात त्यांची नेमणूक झाली. आणि त्याच वेळेस त्याच वेळेस आसाममध्ये बोडो अतिरेक्यांनी हैदोस घातला होता.
आता थोडंसं जीवन सुरुवातीचं आसाममध्ये गेल्यामुळं थोडीफार तिथली माहिती डॉक्टर संजुक्ता यांना होती, पण एक लेडी ऑफिसर, तिला अतिरेक्यांच्या परिसरामध्ये पोस्टिंग देणं आणि ते तिने निर्धोकपणे, निर्भीडपणे स्वीकारणं हे सॅल्युटेबल आहे ना. <laughs> नाहीतर चाळीस पन्नास किलोमीटरवरती बदल्या झाल्यानंतरसुद्धा रडणारी जेंट्स मंडळी मी बघितली आहेत. ज्या पोलीस चौकीमध्ये काहीही मलई मिळत नाही तिथं पोस्टिंग झाल्यानंतर घरामध्ये कोणी मयत झाल्यासारखे चेहरे करत ड्युटी करणारे पोलीस पण पाहिलेत. काही वेळा कोणत्या तरी प्रकरणात अडकल्यानंतर हेडक्वार्टरला पोस्टिंग मिळतं तेव्हा काय तो पोलीस नाराज होतो असे चेहरे नाराज झालेले पण मी पाहिलेत. अशा पार्श्वभूमीवर एक I P S lady officer Bodo अतिरेक्यांचा खात्मा करण्यासाठी सरसावते आणि घाबरत नाही, न घाबरता ती आसामच्या जंगलामध्ये शिरते. सी आर पी एफचे जवान घेते, जी मंडळी थोडंफार धारिष्ट करणारे आहेत, ड्युटीवर आहेत, अशा कॉन्स्टेबल लोकांना घेते, हातामध्ये A K forty seven rifle घेते आणि बिनधास्त आसामच्या जंगलात त्या बोडो अतिरेक्यांचा सामना करण्यासाठी उतरते. एक नाही, दोन नाही, सोळा अतिरेकी तिच्या मोहिमांमध्ये मारले जातात. बोडो अतिरेक्यांचं कंबरडं मोडलं जातं आणि जवळपास डॉक्टर संजुक्ता पराशर यांच्या दहशतीमुळं चौसष्ट अतिरेकी अटक होतात आणि एका लेडी I P S ऑफिसरची त्या आसामच्या जंगलामध्ये दहशत पसरते. दहशत म्हणजे अशी दहशत जसे मोगलांच्या घोड्यांना संताजी धनाजी दिसायची पाणी पिताना, असं आपण इतिहासात वाचतो, त्याच पद्धतीने बोडो अतिरेक्यांना झोपेतसुद्धा दचकून डॉक्टर संजुक्ता समोर ए के फॉर्टी सेवन घेऊन उभे आहेत का असं स्वप्न पडायचं. डॉक्टर संजुक्ता पराशर एक अतिशय शूरवीर अशी लेडी ऑफिसर आणि म्हणूनच तिला आयर्न लेडी असं संबोधलं जात आहे.
कारण मित्रांनो, हा जो अतिरेक्यांचा भाग आहे, जो भारत देशामध्ये हायदोस घालतायत, त्या ठिकाणी काम करणं इतकं काही सोपं नाही आहे. त्यातून एका स्त्रीकडं समाज अजूनही अबला म्हणून बघतो. मग एका अबलेनी असं काही कर्तव्य निभावणं आणि असं काही करून दाखवणं की ज्याची इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंद घेतली गेली. आणि खास भारताच्या गृहमंत्र्यांचं पदकसुद्धा डॉक्टर संजुक्ता पराशर यांना मिळालं. पुरू गुप्ता I A S अधिकारी यांच्याशी विवाहबद्ध झालेल्या डॉक्टर संजुक्ता पराशर यांना सहा वर्षाचं लेकरू आहे. त्या म्हणू शकल्या असत्या की मला इथं ट्रान्सफर नको, दुसरीकडे द्या पोस्टिंग, रिक्वेस्ट करू शकल्या असत्या, पण नाही. सिलेक्ट झाल्यानंतर I P S जेव्हा केडर मिळतं तेव्हा आपोआप त्या व्यक्तीची मानसिक जडणघडण कोणत्याही गोष्टीला ना म्हणायचं नाही अशीच होत असते. ही अशी माणसं घडणं, असे ऑफिसर्स घडणं ही आपल्या भारताचं एक चांगलं नशीब आहे असंच मी मानतो. डॉक्टर संजुक्ता पराशर यांचं जे कार्य आहे, बोडो अतिरेक्यांचा जो काही हायदोस झाला होता, आसाममधले कित्येक निरपराध लोकांचे बळी घेतले होते या बोडो अतिरेक्यांनी, आणि लपण्यासाठी प्रचंड घनदाट असं जंगल, या निसर्गाचा, या नैसर्गिक संपत्तीचा उपयोग हे बोडो अतिरेकी करत होते. ज्या पद्धतीने एकेकाळी कर्नाटकमध्ये वीरप्पन या गुंडाने दहशत माजवली होती, त्याच पद्धतीने आसाममधले हे बोडो अतिरेकी केव्हा येतील, कुठे घात करतील आणि किती निरपराध माणसं मारली जातील हे सांगता येत नव्हतं, असा तो कालावधी होता. आणि म्हणूनच all India rank number eighty five, U P S C selected candidate in the year of two thousand six, Doctor Sanjukta Parashar यांना करोडो नमन, करोडो नमन. असं ऐकतोय मी की आता सध्या त्यांचं पोस्टिंग दिल्लीमध्ये आहे. पण असे जांबाज ऑफिसर्स ज्यांनी असं काही कार्य केलेलं आहे, definitely they are eligible to get presidential medal. त्यांना मिळालं आहे किंवा नाही याची मला तरी कल्पना नाही, पण त्यांना ते मिळालंच पाहिजे असंही मी आवर्जून नमूद करतो. अर्थात जे कार्य आहे हे कुठल्याही मेडलच्या पलीकडचं हे कर्तृत्व आहे. एक lady I P S officer अशा पद्धतीने कर्तृत्व दाखवते की अतिरेक्यांच्या मनामध्ये घबराट निर्माण होते.
खाता पिता उठता बसता त्या बोडो अतिरेक्यांना डॉक्टर संजुक्ता पराशर या दिसत होत्या. त्यांची त्यांची काम करण्याच्या पद्धतीची आणि त्यांची ही जंगलात घुसून अतिरेक्यांना नामोहरम करण्याचं धारिष्ट दाखवण्याची पद्धत त्याच्याने बोडो अतिरेकी पूर्णतः गांगरून गेले होते आणि त्यांच्यात नामवर असलेले चौसष्ट अतिरेकी हे सध्या भारताच्या कैदेत आहेत आणि सोळा अतिरेकी तर यमसदनास धाडले. म्हणूनच डॉक्टर संजुक्तासारखंच धारिष्ट्य इतर सगळ्या ऑफिसर्सला मिळो या देखील सदिच्छा आणि शुभेच्छा. अर्थात त्यांच्या जीविताला कोणताही धोका न होता त्यांनी मोहिमा राबवाव्यात, अगदी योग्यरित्या मोहिमा आखाव्यात, आपापला इंटेलिजन्स योग्यरित्या इन्फॉर्मेशन घेऊनच हे धारिष्ट्य करत राहावं आणि हा अतिरेक्यांचा जो हैदोस आहे देशांतर्गत हा संपूर्णपणे नष्ट व्हावा. त्याच पद्धतीने इंडियन आर्मीलासुद्धा सीमेवरून जो काही अतिरेक्यांचा हैदोस सुरू असतो आतमध्ये येऊन, याच्यावरसुद्धा वर्चस्व मिळवण्यास सतत संधी मिळावी, वर्चस्व मिळावं आणि अतिरेकी हा शब्द पूर्णपणे नामशेष व्हावा या जगातनं, याच सदिच्छा आणि शुभेच्छांसह पुन्हा एकदा डॉक्टर संजुक्ता यांना करोडो नमन करतो आणि त्यांच्या भावी कारकिर्दीस लाख लाख शुभेच्छा अर्पित करतो. त्यांचं जे काही एक अपत्य आहे, माझ्या माहितीप्रमाणे तो सहा ते आठ वर्षाचा मुलगा आहे. त्यांचं हे कुटुंब अतिशय चांगल्या रीतीने आयुष्य जगावं त्यांनी आणि त्या मुलांनीसुद्धा असंच काहीसं मस्त आयुष्य स्वतःचं स्थिरस्थावर करावं. कुछ बन के ज़रूर दिखाएगा वो, इसी आशा के साथ यहीं पे रुकता हूँ. पाहत रहा, ऐकत रहा कवी प्रवीत शो यूट्यूब चॅनल. नऊ हजार एकशे वीस व्हिडिओ अपलोड्स, खूप काही देण्याचा प्रयत्न करत असलेला हा प्रवी या चॅनलवर तुम्हाला असाच भेटत राहील, यामध्ये काहीही शंका नाही. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसह लवकरच.